हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो मी पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे हा उपवासाला चालणारा आणि मुलांच्या आवडीचा असा साबुदाणा पापड आपण करणार आहोत. मोती मोतीसारखा छान असा दिसणारा कलरफुल असे साबुदाण्याचे पापड आपण करणार आहोत. साबुदाण्याचे पापड हे उन्हामध्ये न वाळवता सावलीमध्ये होणारा झटपट हा प्रकार आहे. सगळ्यांना आवडणारा सोपा मेथड असलेला हा प्रकार आहे. पाहूया मग तो कसा करायचा ते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा मी साबुदाणा जवळजवळ 5 ते 6 तास भिजत घातलेला होता. पाणी एकदम कमी घालायचं आणि मोकळा असा साबुदाणा भिजत घालायचा, तो छान फुलू द्यायचा. हे पहा, शक्य होईल तेवढं पाणी कमी घाला, नाहीतर जास्त पाणी घातल्यावर तो गिचका होईल आणि छान पापड फुलणार नाहीत आपले. आता आपण मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ बेताचंच घालायचं कारण पापड वाळल्यानंतर ते खारट व्हायला नकोत. आणि एकजीव करून घेऊया आपण. आता आपण पुढची स्टेप अशी करूयात. आता आपण 4 प्रकारच्या पापड्या करणार आहोत. एडिबल कलर मी घेतलेला आहे, जो खाण्याचा रंग असतो तो मी घेतलेला आहे. तर तो सुरुवातीला थोडा थोडा टाकून घेऊया आपण, कलर तयार करूया. आता हा सुरुवातीला मी ग्रीन कलर तयार करते. आणि त्यानंतर ऑरेंज कलर करूया आपण. हा जो प्रकार आहे आपण या पापड्या करतो, तुम्ही मुलांच्याही मदतीने करू शकता, मुलांनाही मज्जा येईल हे सगळं करताना, कारण खूप सोपं आहे पद्धत करायला. तिसरा कलर आपण घेऊया, रेड कलर. आता आपण त्याच्यामध्ये साधारण मोठा एक एक चमचा, 1-2 चमचे टाकून साबुदाणा तयार करून घेऊया.
आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे परत मीठ घालायची गरज नाही आहे आणि जिरं पण गरज नाही आहे, कारण दिसायला एकदम छान दिसतात. मध्ये मध्ये जिरे आले की ते थोडंसं वेगळं दिसतील, त्यामुळे सिंपल पद्धतीनेच आता आपण करूया. एकजीव करून घ्यायचं हे कलर पूर्ण साबुदाण्याला लागला पाहिजे. त्या पापड्या करणार आहोत ते इडली पात्रामध्ये करणार आहोत, पण या इडली पात्राला खूप जण तेल लावतात निघण्यासाठी. अजिबात तेल लावायचं नाहीये, नाहीतर काही दिवसांनी त्याला खूप घाणेरडा आणि असा कुजट वास येतो आणि आपल्या पापड्या खराब होतात. तर त्यामुळे नुसतं साधंच पाणी लावायचं, नुसतं साधं पाणी लावायचं आणि एक एक चमचा हा साबुदाणा वाफवण्यासाठी ठेवायचा. आपण काय करूया, छान दिसावं म्हणून एक एक ह्याची एक एक पापडी ठेवूया. हे पहा, आपल्या पापड्या लावून तयार झालेल्या आहेत. आता मी वाफवण्यासाठी ठेवणार आहे. हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तुम्ही कुठलंही घरी इडली स्टँड नसेल तर कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. लवकर होतात, साधारण 5 मिनिटं तरी आपण ठेवूया. आता आपल्या पहिल्या पापड्या वाफतायत तोपर्यंत या मी टाकून घेतलेल्या आहेत. दुसरा स्टँड तयार करून घेतलेला आहे. खूप सुंदर आणि छान दिसत आहेत, कलरफुल एकदम. या पापड्या लवकर वाफतात. आपण बघूया ट्रान्सपरंट झालेले आहेत का. ट्रान्सपरंट झाले की समजायचं की तयार झालेत. हे पहा, छान चकचकीत असा रंग तयार झालेला आहे. साबुदाणा छान आतपर्यंत शिजलेला आहे. मी आता तो काढून घेते बाहेर. आता दुसरा स्टँड आपण ठेवूया. करतानाची खास टीप अशी आहे की अजिबात घाई करायची नाही. पूर्ण हा स्टँड गार होऊ द्यायचा, कम्प्लिटली गार होऊ द्यायचा आणि मगच ही पापडी काढायला घ्यायची, नाहीतर ती तुटेल आणि एकसारखी छान गोल येणार नाही. त्यामुळे आपण जरा आता वाट पाहूया. आता गार झालेले आहेत, आपण काढायला घेऊया. मोठा चमचा घ्यायचा किंवा टोकेरी चमचा घ्यायचा आणि अलगद असं एकदमच आतमध्ये घालून अशी काढायची पापडी. या पापड्या आता वाळण्यासाठी आपण ठेवूया. तुमच्याकडे जर सोय असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल, तुमच्याकडे जागा नसेल वाळवण्यासाठी, तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा वाळवू शकता. त्या लवकर वाळतात, पण एकदम कडक वाळल्या गेल्या पाहिजेत. आता मी या ठेवते वाळायला.
आपल्या या ज्या पापड्या आहेत त्या 2 दिवस कडक उन्हामध्ये छान वाळलेल्या आहेत. आता आपण तळून पाहूया. मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हा कलरफुल किती छान दिसत आहेत, मस्त तळल्या गेलेल्या आहेत आणि छान फुललेल्या पण आहेत. तयार आहेत आपले साबुदाण्याचे उपवासाचे पापड. पहा किती छान कलरफुल आणि मस्त टेम्पटिंग दिसत आहेत. नक्की करून पहा. किती करायला सोपी, कलरफुल आणि मस्त आहे ना पापडी. मस्त फुलली आहे, छान आहे आणि चवीला छान लागणारी ही साबुदाण्याची पापडी तुम्ही उपवासाला तर खाऊ शकताच. शिवाय उन्हाळा चालू आहे, मुलं कंटाळतात तर त्यांना बरोबर घेऊन थोडी स्वयंपाकाची आवड येण्यासाठी किंवा छान दिवसभर एक दिवस छान जाण्यासाठी तुम्ही हा प्रयोग करू शकता. मुलांबरोबर पापड्या करू शकता आणि त्यांच्या आवडीचे कलर घेऊन तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. तसंच तुम्ही करा आणि राधा रसोई घर हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्यांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you very much.